मी करे लोक आता मग चाललो ना तिकडं. हे मेरे को मेरे की तरफ लोक नाही आणून देते. बीच में पोलीस उभा करते आणि थांबो थांबो म्हणते. मग लोकांना रस्तेच नाही सापडते, कुंकून कुंकड आणण्या का चौकून उभा राहते. हे पोलीस पोलीस सगळे. हे देवेंद्र फडणवीस म्हणले हे उभा राहू चौकून, ते चौकून उभा राहिले. पाटावर उभा राहते, उसमें उभा राहते, सरकी में उभा राहते. मग लोकांकडून आते तेच नाही. मग आम्हीच तिकडे चाललो आता.
क्या क्या मामला हुआ आपके साथ परसों रात में? आपके कुछ लोगों को गायब कर दिया गया और आपका सीधा सीधा देवेंद्र फडणवीस पे क्या आरोप है?
तेच ना, रातचेच पोलिसांनी गोड बोलून म्हणले, पाटील को बोलणे को जाने का म्हणले, साहेबने बोलाय. त्यांना वाटलं बरं झालं, उनको मोठे पण वाटला. त्यांना बोललं ते म्हणजे दिवस तीन बोलल्या आणि जरांगे पाटील को समजून सांगण्यात. त्यांना वाटलं बरं झालं, ते झोपेतून ते पाठच आले आणि इकडे इकडेच दामटिली इकडून जालना को संभाजीनगर कोण इकडे इकडं. मग त्यांचं मिळत लागणार आहे कुंकड चाललेलं ते. ते मग तो आपले सांगत होते रात्री रात्री को सांगत ते म्हणते जंगल मी सोडतात का का कोंकड काय मिळत लागून आणि बोलणं त्यांनी. ते म्हणले ठासून त्यांना म्हणले खरं सांगा आम्हाला कुठं चालेल. ते म्हणले आम्हालाच माहित नाही, आम्हाला माहित नाही कुंकड कुंकड चालेल. असं हे मग हे फडणवीस साहेबांनी हे असं करायला नाही नको होणार ना.
रास्ता रोको आंदोलन होने के बाद 400 से अधिक लोगों पर मामला दर्ज किया गया है.
जिसमें दो एफआईआर में आपका भी नाम लिखा है.
टाकन दे किती टाकायचं ती किती टाके दिवस 6 कोटी. आम्ही सगळे 6 कोटी त्या जेल में बटणे को तयार बठाव कुठं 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 बशी काय नाही करून देऊ. न्यायालय है ना, न्यायालय है ना, आम्हाला को सबको न्याय देंगे. धन्यवाद.
एक जो पोस्टर देवेंद्र फडणवीस का वायरल हो रहा बंदूक के साथ, उसमें आपका क्या?
हो ना राव, एवढा मोठा बडा माणूस ते फुगे फोडणे का बंदुकी ठोकरा आणि त्याच्या फेसबुकवर टाकाय येतो आणि हमको डरतो तो डरितो आम्हाला काय माणूस आहे, मग हम डरते हुए तसे फुगे फोडणे को बंदूक.
नहीं तो आप डर रहे हैं ऐसा जाहिर हो रहा क्या? क्यों तो कल से जो शांति हुई आपकी,
उसको काय म्हणतात बघा.
नहीं, आपकी जो शांति है उस पर क्या कहेंगे आप?
कोणती कोणाची शांती?
कल से जो आप वापिस आ गए, शांत हो गए आप, ये वो बंदूक के डर से शांत हो गए क्या?
हा, बंदुके डायरेक्ट शांत शांत हो काय वो लय मोठे पोलीस उभे करे रस्त्यावर उन्नी.
हाँ.
मग कुंकडून जाण्या का रस्ताच नाही ना, सब फजितीच. मग काय म्हणलं जाऊन दे आता एवढी बात. रस्ता मोकळा तोड
पाटील साहेब,
नहीं, बार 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 आप
जाता
पाटील साहेब, मराठीत प्रश्न असा आहे, आता आशिष शेलारांनी तुमची SITची मागणी केलेली आहे. अंतरवाली दगड कुठून आले, एवढे JCB कुठून आले आणि तुम्ही एवढी म्हणजे निपटून टाकूची भाषा वापरलाय, याची SIT चौकशी झाली पाहिजे असा मागणी अधिवेशनात शेलार यांनी केली.
हा, मराठ्याचं काम करतोय ना.
मी मराठ्यांचं काम करतो ना, गोरगरिबांचं. सत्तेचा वापर ते करणारच ना. देवेंद्र फडणवीस साहेब 100% सत्तेचा वापर करणार. आशिष शेलार साहेबाच्या खांद्यावर बंदूक ठेवून फडणवीस साहेब 100% हे करणार. हो द्या ना, आपण दिल खोलून शशी. हा, आपलं कारण आपल्याला माहिती आहे, आपला कुठंच दोष नाही. हा, कुठंच. मी मागच मराठ्यांना सांगितलं, मी काटा आहे मराठ्यांचा मधला आणि सरकारमधला. त्यांना सरकार आणायचं असलं तर मला गुतवायचंय. आणि मी कुठं जायला तयार आहे? कोणत्या जेलला नाही. अरे कुठं बी कोणची बी चौकशी सामोरं जायला तयार आहे. भेकाड असतो तर गप्प बसलो असतो, म्हणलो असतो आता मात्र आपला कार्यक्रम होणार आहे. अरे कुठंच नाही गुतू शकत मी, कोणाचाच फोन नाही मला पाठिंब्याचा आणि कोणाचेच पैसे नाहीत. जेसीबीची चौकशी, कोणाचेच पैसे नाहीत, हा, कोणाचेच आणि कोणाचा फोन बी नाही. उलट मग तुमचे फोन जास्त निघते. खास यासाठी काय, यासाठी चौकशी करणार असेल ना खास निष्पक्षपाती, तर सगळ्यात जास्त फोन तुमचे आहेत मग मला. हा, आणि ते बी मग काय काय आहेत ते फेसकोट कॉलवर आलेलेच माहित नाही फक्त आता ती रेकॉर्ड झाली का नाही. हा, ते फेस कॉलवर काय केलेत ना ते. हा, मग त्याच्यात तर काय काय बोलले मी बी ओपन करतो मग.